Satara शहरातील आर्यलोक हॉस्पिटल हे आयुर्वेदाचा प्रचार, प्रसार आणि उपचारासाठी पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या आर्यलोक हॉस्पिटलच्या तेहतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त श्री धन्वंतरी याग आणि श्री धन्वंतरी पूजन करण्यात आलं. डॉक्टर आनंद ओक यांनी आयुर्वेदाच्या प्रचारासाठी एकशे साठ प्रकारच्या आहार घटकांवर आधारित आहार घटक हे पहिलं पुस्तक लिहिलं. त्यानंतर जागर आयुर्वेदाचा, आयुर्सखी, आयुर्मंत्र अशी चार पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. आता आयुर अग्नी या पाचव्या पुस्तकाचं प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने आणि माजी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयसिंह मोहिते यांच्या हस्ते करण्यात आलं. आयुर्वेदाचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा व्हावा यासाठी आर्यलोक सदैव प्रयत्नशील राहील असं डॉक्टर आनंद ओक म्हणाले.
आयुर्वेद विषयाचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या ज्या विविध ॲक्टिव्हिटी सुरुवातीपासून आम्ही करत आलो, त्यामध्ये एक ॲक त्या प्रचार प्रसाराची एक ॲक्टिव्हिटी आणि असणारा लिहिण्याचा छंद या दोन्हींच्या एकत्रीकरणातून मी विविध विषयांवर मी आणि सुप्रिया लेखन करत आलो. विविध नामांकित महाराष्ट्रातल्या वृत्तपत्रांनी त्या त्या वेळेला त्याची दखल घेऊन आम्हाला खूप चांगली संधी या लेखनाच्या माध्यमातून मिळाली. आमचं नाव किंवा आमचे उपचार हे सर्वदूर पसरण्यामध्ये त्याचा उपयोग झाला. त्याच्याच पेक्षाही जास्त आयुर्वेदाबद्दलची साक्षरता वाढवण्याचं काम हे करणं जेव्हा गरजेचं आहे तेव्हा लक्षात आलं, त्यावेळेला ह्या गोष्टी करायला लागलो. आणि ती आयुर्वेदाबद्दलची साक्षरता एकोणीसशे एक्क्याण्णव साली आम्ही काम जेव्हा सुरू केलं त्यावेळेला असणारी साक्षरता आणि आजची असणारी साक्षरता यामध्ये नक्की त्याच्यामध्ये वाढ झालेली बघून त्याच्यामध्ये कुठला तरी खारीचा वाटा उचलण्याचं हे एक आमचा हा एक आमचा प्रयत्न होता, ते म्हणजे विविध विषयांवरचं लेखन.
प्रथमच मी आयुर्वेदिक क्षेत्रातील पुस्तक प्रकाशित करत आहे असं ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र माने यांनी सांगितलं.
मी ओक सरांना म्हणजे त्यांना बऱ्याच दिवसापासून ओळखतो, तो मला ज्युनियर होते पाच वर्षे, आम्ही एकाच कॉलेजचे विद्यार्थी आहे. पण इतकी वर्ष झाली साहित्य क्षेत्रात असून मी बऱ्याच पुस्तकांची प्रकाशनं केली, पण आयुर्वेदावर तर मेडिकलचं पुस्तक प्रकाशन करायची ही माझी पहिलीच वेळ वेळ आहे. कारण कथा, कादंबऱ्या, इतर वैचारिक वाङ्मय अशा पद्धत पद्धतीची पुस्तकं अगोदर प्रकाशित केली होती. त्यामुळं मी आयुर्वेद शिकलेला असून सुद्धा पहिल्यांदा साशंक झालो की अरे जी आता आयुर्वेद विषयावर बोलावं लागणार आहे आपल्याला. कारण मी काय आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत नाही, जी काय असतं ते ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करतो. ज्यांना कुणाला हवं असेल आयुर्वेदिक चिकित्सा तर त्यांना त्या लिहून वगैरे देत असतो, पण प्युअर आयुर्वेदिक मी प्रॅक्टिस काही करत नाही. पण मला खूप चांगलं वाटतं, कारण जी काही आमच्या कॉलेजची असणारी नावं होती त्यामध्ये आनंद ओकांचं होतं, नचिकेत वाचा सुंदर होते, जे साताऱ्यामध्ये असणारे आयुर्वेदिक प्रॅक्टिस करणारे द्रविड आहेत, निमकर आहेत, ही काही महत्वाची आहेत, दांडेकर आहेत. तर या लोकांनी आयुर्वेद खऱ्या अर्थानं पुढे चालवलं असं मला वाटतं.
श्री धन्वंतरीची उपासना करत डॉक्टर आनंद ओक आणि डॉक्टर सुप्रिया ओक यांनी आर्यलोक हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांची सेवा केली असं सांगत माजी जिल्हा आरोग्य अधिकारी विजयसिंह मोहिते यांनी उभयतांचं कौतुक केलं.
जगामध्ये आयुर्वेदाचा प्रसार करण्याचं घेतलेलं त्यांनी व्रत हे असंच पुढे चालू ठेवावं, अमेरिकेमध्ये जावं, इंग्लंडमध्ये जावं, गरज आज त्या लोकांना आहे. कारण शेवटी आयुर्वेदामध्ये जे सांगितलंय ते आमच्या ॲलोपॅथीमध्ये सांगितलेलं नाही. आम्ही आता त्याची डेफिनेशन थोडीशी बदललेली आहे. Health is not is the physical condition but is a mental mental condition also as well as spiritual. हा आम्ही भाग त्याच्यामध्ये घेतोय. सोशल त्याच्यामध्ये शब्द आहे, it is a social wellbeing also. सामाजिक आरोग्य म्हणजे आम्ही जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून एक पेशंट बघत नाही, एक कम्युनिटी म्हणून त्या कम्युनिटीकडे आम्ही पेशंट म्हणून पाहतो. आणि मी ज्या वेळेला मी मेडिकल ऑफिसर होतो तेव्हा म्हटलं की अरे आपला फार कमी लोकांशी संबंध, पाच पन्नास शंभर पेशंट दिवसाला बघायचे, पण जर आपल्याला एखाद्या जिल्ह्याचं एखाद्या तालुक्याचं काम करायचं असेल तर यापेक्षा अधिक पुढे शिकलं पाहिजे. म्हणून मग इन सर्व्हिस कॅन्डिडेट म्हणून डीपीएचला गेलो. डीपीएच याचा अर्थ डिप्लोमा इन पब्लिक हेल्थ, पण आम्ही डीपीएचचा अर्थ डॉक्टर पूर्वी होता असाच करतो. म्हणजे डॉक्टर हा स्टेथोस्कोप जो गळ्यातनं काढला तो पुन्हा चढवण्याची वेळ फारशी आलेली नाही, क्वचित प्रसंगी आली. ह्यांनी सांगितल्याप्रमाणे लातूरच्या भूकंपामध्ये आम्ही काम केलं. म्हणजे दिल्लीच्या एका ट्रेनिंगमध्ये आम्ही होतो, पहाटे चार वाजता कोणीतरी बातमी ऐकली की तिकडे भूकंप झालाय. आम्हाला त्यांनी सांगितलं दिल्लीच्या एन I C डीमध्ये की भूकंप झाला. आम्ही पुढची ट्रेन पकडली आणि पुण्यामध्ये साताऱ्यात आलो. आणि म्हणजे बेळंबे सर त्यावेळेला डी एच होते, त्यांनी आम्हाला पाच जीप दिले आणि पाच डॉक्टर घेऊन मी त्या ठिकाणी गेलो. काम करायचं तर समाजासाठी काम करायचं हे महत्वाचं आहे, पण समाजासाठी नुसतं काम करून चालणार नाही, तर समाज त्याबरोबर शिक्षित शिक्षित करणं गरजेचं आहे. आणि तो ॲलोपॅथीमध्ये शिक्षित होईल असं वाटत नाही. आयुर्वेद हे आपलं स्वतःचं शास्त्र आहे, कधीपासून आहे, किती वर्षापासून आहे, हजारो वर्षापासून आहे, हे आनंद चांगल्या पद्धतीने सांगेल. मला माझा त्याच्यावरचा काय अभ्यास नाही, परंतु तो जो सांगतो ते, ते पाचवं पुस्तक आहे. या पुस्तकांचा अभ्यास करणं, त्याचे लेक्चरमधून अनेक गोष्टी तुम्हाला समजतील, पण अभ्यास स्वतः जर करायला लागला तर मला असं वाटतं की हे चांगलं आहे.
डॉक्टर आनंद ओक यांनी अनेक दैनिकांमध्ये आरोग्यविषयी लेख लिहिले, आरोग्य शिबिरं आणि आयुर्वेदाचा प्रचार करण्यासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. त्यांचं हे कार्य आयुर्वेदाच्या प्रसारासाठी नक्कीच मोलाचं आहे. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.